सांगली लोकसभेची जागा ही काँग्रेस पक्षाचीच आहे. त्या ठिकाणी काँग्रेसच्या चिन्हावरच निवडणूक लढवली जाणार असून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी याबाबत निश्चिंत राहावे असे आवाहन राज्याचे माजी मंत्री आमदार डॉ.विश्वजीत कदम यांनी जिल्ह्यातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना केलं आहे. वांगी तालुका कडेगाव येथे डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी पुढे बोलताना आमदार डॉक्टर कदम म्हणाले, सांगलीची जागा ही पारंपरिक काँग्रेसची आहे. सध्या काँग्रेसला या ठिकाणी अतिशय पोषक असे वातावरण आहे. ही जागा कोणत्याही परिस्थितीत काँग्रेसकडेच राहावी अशी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. या पार्श्वभूमीवर कोणत्याही परिस्थितीत या जागेबाबत तडजोड होणार नाही. ही जागा काँग्रेसच लढेल आणि आपल्या हाताच्या चिन्हावर लढेल याबाबत तुम्ही माझा आत्मविश्वास पाहू शकता. ही जागा काँग्रेस लढेल व जिंकेल याबाबत आपणास खात्री असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
तुम्ही सगळेजण इथं आलात त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आता तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील विचारा. सांगलीची जागा काँग्रेसकडे राहील, काही टेन्शन घेऊ नका.
म्हणजे हाताच्या चिन्हावर राहील का?
आताच्या चिन्हावर राहणार, कॉन्फिडन्स बघा माझ्या, तुम्ही काळजी करू नका.
उंची.
पुढचं त्यावर बरंच काही मला बोलायचं आहे, पण ते योग्य वेळेस बोलेन मी, आज नाही. आता आमची बातमी राहायची बाजूला, तेवढीच ब्रेकिंग न्यूज चालायची.
मधल्या बातमीत चर्चा झाली व्हिडिओची फडणवीस साहेबांच्या तुमची.
कुठली नाही, ते कसं आहे विषय, खरं अत्यंत चुकीच्या पद्धतीने थोडंसं म्हणजे प्रसार माध्यमांच्या बाबतीत मध्ये खरं काही गोष्टी घडा लागल्यात.
हं.
विषय असा आहे की धानेवाडी गाव कडेगाव तालुक्यातलं हे ताकारी टेंभूच्या पाणी योजनेपासून दुर्दैवाने एकमेव गाव कडेगाव तालुक्यातलं वंचित राहिलेलं आहे आणि छोटंसं गाव आहे आणि त्याचे पिण्याची पाण्याची व शेतीच्या पाण्याची ही मोठी गरज आहे. धानेवाडीच्या गावाकरता सन 2014ला स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी उरबडीच्या पाण्याची योजना केली होती. जवळजवळ 14 कोटी त्या ठिकाणी पाणी मंजूर आपण करून 14 कोटीचा निधी मंजूर करून घेतला होता. त्या काळात थोडीशी त्याला काही इतर अडचणी आल्यामुळे ते थांबलं. 14 ते 19 राज्यात भाजपचं सरकार होतं आणि त्यात दुर्दैवाने पतंगरावजी कदम साहेबांचं आकस्मिक निधन 18 साली झाल्यामुळे हा विषय थोडा प्रलंबित झाला. मी गेले अनेक दिवसांपासून ह्या बाबतीत सातत्याने पाठपुरावा करतोय आणि devendrafadnavis साहेब जे राज्याचे पाटबंधारे मंत्री आहेत आणि उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे या विषयासंदर्भात मंत्रालयामध्ये एक बैठक घ्यावी असं मी लेखी स्वरूपात त्यांना पत्र लिहिलं. त्यात धानेवाडीचा प्रश्न आहे, ताकारी टेंभूच्या आवर्तनाचा होता आणि मूळ म्हणजे पलूस तालुक्यातल्या कृष्णा कॅनलचा आहे. आणि ह्या बाबतीमध्ये ती बैठक दोनदा त्यांनी लावली. मी असंही सांगेल की त्यांनी प्रयत्न केले दोनदा बैठक लागण्याचा, परंतु दुर्दैवाने त्या बैठका काही कारणामुळे रद्द झाल्या आणि म्हणून त्या दिवशी विधानसभेच्या कामकाज संपल्यानंतर सभागृहातून येताना मला पाहून ते, कारण मला पाहिलं की त्यांना माहिती आहे, पूर्वी जसं पतंगरावजी कदम साहेब सभागृहात जेव्हा उठून उभा राहायचे बोलायचे तर सभागृहात एक चर्चा राहायची, आता पतंगराव कदम साहेब दुष्काळावर बोलणार, SANGLIच्या ताकारी टिंबूवर बोलणार, असं एक लोकांमध्ये हे व्हायचं. तसं त्या दिवशी फडणवीस आले म्हणजे मला पाहिलं ते म्हणले अरे हा तुझी मीटिंग लावता, ते मीटिंगचा मुहूर्त लावतो असं ते म्हणले. दुसरा काही संदर्भ नाही त्याच्यात.
Bureau report, SBN Marathi, Sangli.